हॅलो फ्रेंड्स, जानेवारी 2019च्या चालू घडामोडी अभ्यासणार आहोत. सुरुवात करूया मिस वर्ल्ड 2018. मिस वर्ल्ड 2018चा किताब वेनेसा पोन्स डी लिओन या मेक्सिकोच्या युवतीला मिळालेला आहे. तर या स्पर्धेसाठी भारताचं प्रतिनिधित्व अनुकृती वास यांनी केलेलं आहे. जगातील सर्वात जुनी ही सौंदर्य स्पर्धा आहे. याची सुरुवात 1951 पासून झालेली होती. याचं मुख्यालय लंडन येथे आहे. या स्पर्धेत भाग घेणाऱ्या युवतींना आपापल्या देशातील सौंदर्य स्पर्धेत विजेते असावे लागते. भारताच्या बाबतीत भारतात फेमिना मिस इंडिया जिंकणाऱ्या युवतीला मिस वर्ल्डचे प्रतिनिधित्व मिळते. भारताच्या आतापर्यंतच्या मिस वर्ल्ड पाहूयात. पहिली मिस वर्ल्ड आहे रिटा फारिया 1966, त्याच्यानंतर 1994 ऐश्वर्या राय, 1997 डायना हेडन, 1999 युक्ता मुखी, 2000 साली प्रियंका चोप्रा आणि 2017 सालीची मनुश्री शिल्लर. साहित्य अकादमीचा पुरस्कार 2018चा पाहूयात. मराठी भाषेसाठी म. सु. पाटील यांना समीक्षेसाठी दिलेला आहे, तर हिंदी भाषेसाठी चित्रा मुग्दल यांना पोस्ट बॉक्स नंबर 203 नालासोपारा या कादंबरीसाठी, तर कोकणी भाषेसाठी परेश कामत यांना चित्रलिपी या काव्यसंग्रहासाठी देण्यात आलेला आहे. 99व्या अखिल भारतीय नाट्य संमेलनाचे अध्यक्ष 2019 प्रेमानंद गजवे आहेत. या नाट्यसंमेलनाचे पहिले अध्यक्ष 1905 साली श्री खापर्डे होते, तर पहिल्या महिला अध्यक्ष नाट्यसंमेलनाच्या 1928 साली गिरिजाबाई केळकर या होत्या. इंटरपोलच्या प्रमुखपदी किम जोग यांग दक्षिण कोरियाचे यांची निवड झालेली आहे. इंटरपोलचं लॉंग फॉर्म आहे इंटरनॅशनल क्रिमिनल पोलीस ऑर्गनायझेशन. याचं ब्रीद वाक्य आहे connecting police for safer world. एकूण 194 सदस्य देश आहेत इंटरपोलचे, तर मुख्यालय लिऑन फ्रान्स येथे आहे. भारताने 1956 साली याचं सदस्यत्व स्वीकारलेलं आहे. भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त 23वे डिसेंबर 2018 साली नियुक्ती झालेली आहे. त्यांचं नाव आहे सुनील अरोरा. घटनेच्या 324 कलमानुसार देशातील निवडणुका निपक्षपातीपणे पार पाडण्याची जबाबदारी मुख्य निवडणूक आयुक्तांची आहे. याची रचना अशी आहे, एक मुख्य निवडणूक असतात आणि दोन इतर निवडणूक आयुक्त असतात. यांचा कार्यकाल 6 वर्षापर्यंत असतो किंवा 65 वर्षापर्यंत ते आपल्या पदावर राहू शकतात. भारतीय अणुऊर्जा नियामक मंडळाचे प्रमुख नागेश्वरराव गुंटूर यांची निवड झालेली आहे. या भारतीय अणुऊर्जा नियामक मंडळाचे मुख्यालय मुंबई येथे आहे आणि स्थापना 1983 साली झालेली आहे. राष्ट्रीय महिला आयोगाच्या काही सदस्यांची नेमणूक झालेली आहे. ते आहेत सदस्य चंद्रमुखी देवी, सेसो शैशा, कमलेश गौतम हे नवनियुक्त सदस्य आहेत. तर अध्यक्ष या रेखा शर्मा आहेत राष्ट्रीय महिला आयोगाच्या. राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना 1992ला झालेली आहे. याची रचना एक अध्यक्ष, 5 सदस्य आणि एक सचिव अशी असते.
भारतीय खेळाडूच्या कमाईत फोर्ब्स 2018च्या यादीनुसार सर्वप्रथम येतो विराट कोहली. सर्वाधिक कमाई विराट कोहलीची आहे, त्यानंतर महेंद्रसिंग धोनी, त्यानंतर सचिन तेंडुलकर. क्रिकेटमधून निवृत्ती स्वीकारलेले सर्व प्रकारच्या क्रिकेटमधून गौतम गंभीर यांनी डिसेंबर 2018मध्ये. रणजी क्रिकेटमध्ये सर्वाधिक धावा करण्याचा विक्रम वासिम जाफर यांनी केलेला आहे आतापर्यंत, तो नोव्हेंबर 2018मध्ये. एकूण धावा आहेत 11,056 धावा. जागतिक बॉक्सिंगमध्ये सर्वाधिक सुवर्णपदके मेरी कोमला मिळाले आहेत, ते 48 किलो वजनी गटामध्ये तिनं ही पदवी सर्व सुवर्णपदके मिळवलेली आहेत. विश्व बिलियर्ड्स चॅम्पियन चा विश्वविजेता आहे लहान आणि मोठा प्रारूपमध्ये पंकज अडवाणी. दोन्ही प्रारूपमध्ये पंकज अडवाणी विश्व बिलियर्ड चॅम्पियन्स नोव्हेंबर 2000ची जिंकलेली आहे, 2018ची. कुस्तीच्या जागतिक क्रमवारीत पहिला आहे बजरंग पुनिया. 2018च्या राष्ट्रकुल व आशियाई क्रीडा स्पर्धेत याची क्रमवारी एकूण बजरंग पुनिया भारताचा आहे, तो 65 किलो वजनी गटामधील त्याची क्रमवारी गणली गेलेली आहे. राष्ट्रीय शरीर सौष्ठव स्पर्धा डिसेंबर 2018 या विशाखापट्टणम पश्चिम बंगालमध्ये पार पडल्या. मिस्टर इंडियाचा किताब शिवब्रता दासगुप्ता या वेस्ट बेंगॉलच्या युवकाला, तर मिस इंडिया शरीर सौष्ठवमध्ये मंगला सेन या पण वेस्ट बेंगालचे त्यांना देण्यात आलेला आहे. मिस्टर इंडिया शिवब्रता दासगुप्ता व मिस इंडिया मंगला सेन 2018. घुबड महोत्सव 2018 नोव्हेंबर पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील पिंगोरी या ठिकाणी हा घुबड महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. अंधश्रद्धा व गैरसमज यामुळे धोक्यात आलेल्या या उलूक घुबड या पक्षाच्या प्रजातीच्या संवर्धनासाठी हा महोत्सव आयोजित करण्यात आलेला होता. 33वी आसियान परिषद 13 ते 15 डिसेंबर 2008 दरम्यान सिंगापूर येथे संपन्न झाली. आसियानची स्थापना 1967ची आहे. मुख्यालय जकार्ता इंडोनेशियामध्ये आहे. एकूण भारतासह सदस्य देश 10 आहेत. आग सान सू की कडून सन्मान परत घेण्यात आला. म्यानमारच्या नेता आग सान सू यांना देण्यात आलेला अम्नेस्टी इंटरनॅशनल या जागतिक मानवाधिकार संघटनेकडून दिलेला अँबॅसेडर ऑफ कन्सायन्स अवॉर्ड म्यानमारमधील रोहिंग्या मुस्लिम लोकांवर झालेल्या अत्याचाराच्या पार्श्वभूमीवर हा पुरस्कार परत घेण्यात आलेला आहे. साक्षीदार सुरक्षा योजना हे सुप्रीम कोर्टाच्या निर्णय 5 डिसेंबर 2018 दिलेल्यानुसार निर्देशानुसार साक्षीदाराला कोर्टामध्ये साक्ष देण्यासाठी ज्या धमक्या धमक्या दिल्या जातात किंवा भीती घातली जाते, यापासून संरक्षण देण्यासाठी साक्षीदार सुरक्षा योजना ही सुरू करण्यात आलेली आहे. करमणुकीसाठी प्राण्यांच्या वापरावर बंदी. करमणूक करणारे प्राणी नोंदणी दुरुस्ती नियम 2018. यापूर्वी या कायद्यान्वये वाघ, सिंह या प्राण्यांना सर्कशीत बंदी होती आणि आता या दुरुस्ती नियमानुसार आता घोडा, हत्ती, कुत्रा या ही प्राण्यावर बंदी घातली जाणार आहे. जम्मू काश्मीर विधानसभा विसर्जित. राज्यपाल जम्मू काश्मीरचे नवाब मलिक यांनी 21 नोव्हेंबर 2018 रोजी जम्मू काश्मीरची विधानसभा विसर्जित केलेली आहे. ओडिशा राज्यात महिलांना राजकीय आरक्षणाचा ठराव मंजूर. लोकसभेत, राज्यसभेत हा ठराव प्रलंबित असून ओडिशा राज्याच्या विधानसभेमध्ये 20 नोव्हेंबर 2018 रोजी राज्यातील विधानसभा व लोकसभा जागेवर 33% महिलांना आरक्षण देण्याचा ठराव ओडिशा राज्यात मंजूर करण्यात आलेला आहे. स्थानिक शासन कार्यालयात सोमवारी माहिती खुली. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत यांना प्रत्येक सोमवारी दुपारी 3 ते 5 वेळेत नागरिकांसाठी माहिती मोफत व खुली करण्याचा महाराष्ट्र शासनाचा निर्णय आहे नोव्हेंबर 2018चा. जर सोमवारी सुट्टी आली असेल तर त्याच्या पुढील दिवशी माहिती खुली ठेवण्याचा हा ठराव राज्य मंत्रिमंडळाने घेतलेला आहे. देशातील सर्वात वेगवान विकसित होणारे शहर असे आहेत. सुरत हे सर्वाधिक वेगाने विकसित होणारे शहर आहे, त्याच्यानंतर आग्रा आणि त्याच्यानंतर बंगळुरू. व्हॉट्सअपद्वारे बँकिंग सेवा देणारे पहिली बँक आहे कोटक महिंद्रा बँक, दुसरी आहे सारस्वत सहकारी बँक. याद्वारे मेसेज, बॅलन्स चेक, जसं मेसेजिंग करतो तसं व्हॉट्सअपद्वारे कोटक महिंद्रा आणि सारस्वत बँके व्हॉट्सअपद्वारे सेवा देण्याची या दोन बँकेनी सुरुवात केलेली आहे. सातवा वेतन आयोग केंद्रीय कर्मचाऱ्यांना 1 जानेवारी 2016 पासून लागू आहे, तर महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांना 1 जानेवारी 2019 पासून पूर्वलक्षी प्रभावाने म्हणजे 1 जानेवारी 2016 पासूनच लागू आहे. महाराष्ट्र शासनाने या संदर्भात बक्षीस समिती नेमलेली होती. हुंडाबळी 1999 ते 2016 एकूण महिलेच्या हत्येमध्ये 40 ते 50% या हत्या हुंडाबळीच्या आहेत असं निदर्शनास आलेलं आहे. हुंडा प्रतिबंधक कायदा 1961चा आहे, तरी सुद्धा एवढ्या हुंडाबळीच्या हत्या होत आहेत. ही शोकात्मक बाब आपल्या या माहितीद्वारे उघड होत आहे.
जागतिक पोषण मूल्य अहवाल जाहीर 30 नोव्हेंबर 2018. 5 वर्षाखालील बालकांच्या मृत्यूपैकी एकूण 45% मृत्यू हे कुपोषणामुळे होतात. हे धक्कादायक अहवाल जागतिक पोषण अहवालाद्वारे जाहीर करण्यात आलेला आहे. भारतामध्ये सर्वाधिक कुपोषणाचे प्रमाण आहे, म्हणजे जगातील एकूण बालकांच्या 1/3 बालके भारतातील कुपोषित आहेत. ही सुद्धा खेदजनक बाब आहे. भारतातील 19 शैक्षणिक संस्थांना श्रेष्ठता दर्जा देण्यात आलेला आहे. तर त्या 19 शैक्षणिक संस्थांपैकी महाराष्ट्रातील सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा समावेश आहे. अंगणवाडी सेविकांच्या सेवा समाप्तीचे वय 65 वर्षे, 60 वर्षावरून 65 वर्ष अंगणवाडी सेविकांचं वय वाढवण्यात आलेलं आहे. हा राज्य शासनाचा निर्णय आहे 13 नोव्हेंबर 2018चा. पंतप्रधान उज्ज्वला योजना 1 मे 2016 रोजी BPL दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना LPG gas connection मोफत जोडणी, सर्वाधिक प्रमाण उत्तर प्रदेशामध्ये जोडणी झालेले आहे, तर महाराष्ट्र हा 7वा क्रमांक आहे उज्ज्वला गॅस जोडणीच्या संदर्भात. प्रधानमंत्री आवास योजना ही घोषणा जून 2015मध्ये करण्यात आली. या घोषणेचा उद्देश किंवा या योजनेचा उद्देश आहे 2022 पर्यंत सर्व बेघर कुटुंबांना घर उपलब्ध करून देणे. नासाचे इनसाइट यान मंगळावर उतरले 26 नोव्हेंबर 2018 रोजी. या इनसाइटचा उद्देश होता आहे मंगळावर जीवांचे अस्तित्व शोधणे. इस्रोद्वारा, भारताच्या इस्रोद्वारा GSAT 29 उपग्रहाचे प्रक्षेपण 14 नोव्हेंबर 2018. याचा मुख्य उद्देश देशाच्या दुर्गम भागात जम्मू काश्मीर व ईशान्य भारतातील दुर्गम भागामध्ये दूरसंचार सेवा प्रभावी चालू करणे हा GSAT 29चा मुख्य उद्देश. ट्रेन 18 भारताची सर्वात वेगवान ही ट्रेन आहे. हिचा ताशी वेग असणारा 180 किलोमीटर वेग. जानेवारी 19 पासून ही कार्यान्वित होणार आहे ट्रेन 2018. यापूर्वीची सर्वात फास्ट भारतातील ट्रेन होती ती शताब्दी एक्सप्रेस, तिचा जास्तीत जास्त वेग 130 किलोमीटर प्रति आवर होता. जागतिक एड्स दिन 1 डिसेंबर 2018चा थीम आहे नो your status. Andhra तमिळनाडूच्या किनाऱ्यावर गज या चक्रीवादळाचा तडका 16 नोव्हेंबर 2018 रोजी बसलेला आहे. हँड इन हँड सराव भारत चीन लष्कराचा वार्षिक सराव हा 10 ते 23 डिसेंबर 2018च्या दरम्यान चेंगडू चीनमध्ये संपन्न झाला. हँड इन हँड भारत चीन लष्करी सराव. इंद्र लष्करी सराव हा भारत रशियाचा आहे.
संयुक्त सराव हा 18 ते 28 डिसेंबर 2018 रोजी झांसी, उत्तर प्रदेशमध्ये संपन्न झाला. कोप इंडिया सराव, भारत अमेरिकेचा हवाई संयुक्त दलाचा सराव 3 ते 14 डिसेंबर 2018 रोजी वेस्ट बेंगालमध्ये पार पडला. कोकण 18 सराव, भारत युनायटेड किंगडम यांचा नौदल सराव 26 ते नोव्हेंबर ते 6 डिसेंबर दरम्यान गोवा किनाऱ्यावर पार पडला. युएनचा पर्यावरण पुरस्कार 2018 भारताला जाहीर झालेला आहे. भारताची कामगिरी पर्यावरण, वन व वन्यजीव विषयक कायदे या संदर्भात हा पुरस्कार भारताला देण्यात आलेला आहे. पर्यावरण पुरस्कार 2018चा युनियनचा. 10 डिसेंबर 2018 हा बाल मानवाधिकार दिन म्हणून साजरा केला जातो. तर 10 डिसेंबर 2018चा थीम आहे मानवाधिकाराच्या स्मरणार्थ उभे राहा. मिशन इंद्रधनुष्य 2020 पर्यंत सर्व गरोदर स्त्रिया व बालकांचे 90% लसीकरण करणे या मिशन इंद्रधनुष्याचं उद्दिष्ट आहे. ही आरोग्यविषयक योजना आहे. सप्तरंगाचे इंद्रधनुष्य म्हणजे सप्तरंगाप्रमाणे 7 रोगांचे लसीकरण करणं आहे. ते 7 रोग असे आहेत: घटसर्प, डांग्या खोकला, धनुर्वात, कावीळ, हेपॅटायटिस बी, पोलिओ, क्षयरोग आणि गोवर. गोवर रुबेला लसीकरण महाराष्ट्रामध्ये 9 महिने ते 15 वर्षापर्यंतच्या बालकांना 27 नोव्हेंबर 2018 पासून लसीकरण मोहिमेस सुरुवात झाली. गोवर हा विषाणूजन्य आजार आहे. G20 राष्ट्राची 13वी शिखर परिषद ब्युनॉस आयर्स, अर्जेंटिना येथे पार पडली. 30 नोव्हेंबर ते 1 डिसेंबरमध्ये ही संपन्न झाली. या शिखर परिषदेमध्ये रोजगार निर्मिती हे मुख्य ठराव झाला, तर बदलत्या तंत्रज्ञानाचा लाभ सर्वांपर्यंत पोहोचवणे हाही ठराव करण्यात आला. युनायटेड नेशन्सची हवामान बदल परिषद कॅटोविट्स, पोलंड येथे संपन्न झाली. ही 3 ते 16 डिसेंबर 2018 रोजी संपन्न झाली. याचं COP20 असं नाव आहे हवामान बदल परिषदेचं 2018च्या. या परिषदेच्या उद्देश पॅरिस परिषदेच्या कराराची अंमलबजावणीची नियमावली तयार करणे व जागतिक तापमान वाढ 2 अंश सेंटीग्रेडपेक्षा कमी करणे यावर चर्चा करण्यात आली. GDPचे मोजमाप करण्यासाठी नवीन आधारभूत वर्ष 2004-05 ऐवजी 2011-12 स्वीकारण्यात आलेला आहे. 2017-18च्या GDPचा विकास दर 6.7% होता, तर प्राथमिक क्षेत्राचा 3.3%, द्वितीय क्षेत्राचा 5.8% तर तृतीय क्षेत्राचा 7.9% हा GDPचा विकास दर होता. 3 डिसेंबर 2018 जागतिक अपंग दिन म्हणून साजरा केला जातो. 3 डिसेंबर प्रतिवर्ष, पण 2018च्या जागतिक अपंग दिनाचं थीम आहे अपंग व्यक्तीचे सशक्तीकरण आणि समावेशकता व समानता सुनिश्चित करणे.
कृषी निर्यात धोरण 2018. शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करणे हा उद्दिष्ट आहे कृषी धोरण 2018चं निर्यात धोरण. भारताचा जगातील निर्यातीतील वाटा 2016 साली 2.2 होता आणि भारताचे स्थान एकूण निर्यात कृषी निर्यातीमध्ये 9वे आहे जगामध्ये. कृषी उत्पादनातील भारताची क्रमवारी. भारत हा केळी, ताग आणि आंबा, वेलची याच्या उत्पादनामध्ये भारत नंबर 1 वर आहे. तर दुसऱ्या क्रमांकावर भारत दूध उत्पादनात दुसऱ्या क्रमांकावर आहे, तर जगामध्ये अमेरिका हा पहिल्या क्रमांक आहे दुधाच्या बाबतीत. तांदूळ उत्पादनात भारत दुसरा आहे, तर चीन हा तांदूळच्या बाबतीमध्ये पहिला आहे. टोमॅटो उत्पादनात भारत दुसरा आहे, तर चीन हा पहिला आहे. बटाटा उत्पादनात दुसरा भारत आहे, तर चीन पहिला आहे. काजू उत्पादनात भारत दुसरा आहे, तर प्रथम नायजेरिया आहे. 2018मध्ये 5 राज्यातील आत्ता निवडणुका झालेल्या आहेत, त्याच्याबद्दल माहिती पाहूयात. मध्य प्रदेशमध्ये निकाल झाले, त्याच्यामध्ये काँग्रेस स्थित सरकार अस्तित्वात आलेलं आहे आणि त्याचे मुख्यमंत्री कमलनाथ हे झालेले आहेत. छत्तीसगडमध्ये सुद्धा काँग्रेसनीच बाजी मारलेली आहे आणि काँग्रेसचे मुख्यमंत्री भूपेश बघेल हे झालेले आहेत. राजस्थानमध्ये काँग्रेसनीच बाजी मारलेली आहे आणि अशोक गेहलोत हे मुख्यमंत्री झाले आहेत, तर डेप्युटी CM उपमुख्यमंत्री सचिन पायलट. तेलंगणा राज्य समिती चं प्राबल्य असून त्याचे CM के चंद्रशेखर राव हेच आहेत. मिझोराम नॅशनल फ्रंट मध्ये झांगार थांबा हे मुख्यमंत्री झालेले आहेत. मित्रांनो, जानेवारी 2018च्या जानेवारी 2019च्या चालू घडामोडी आपण इथंच थांबवणार आहोत. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर या चॅनलला नवीन व्ह्युअरनी सबस्क्राईब करा, त्या पुढील बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांमध्ये या व्हिडिओची लिंक शेअर करा आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. आपण इथेच थांबूयात, पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओ नवीन विषयासह. Thank you for watching this. Thank you again.